हॅलो, नमस्कार. माझं नाव अथर्व आहे. मी गणपती स्तोत्र म्हणणार आहे. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यम् आयुः कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं तृतीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टकं नवमं बालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं वार्षयितु गजानना वार्षयितानि नामानि त्रिसन्ध्य पठेन न च विघ्नं भयं तस्य सर्वसिद्धिकरे प्रभो. विद्यार्थी लभते विद्या, धनार्थी लभते धनं, पुत्रार्थी लभते पुत्र, मोक्षार्थी लभते गतिं. जपे गणपती स्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत्. संवत्सरेण सिद्धिं च लभते मात्र संशया. अष्टाभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा समर्पयेत्. तस्य विद्या भय सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे संकटनाशनं श्रीगणपती स्तोत्रं संपूर्णम्. हॅलो, मी Aditi Kale आहे. मी ना कराग्रे वसते लक्ष्मी म्हणणार आहे. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविंदा, प्रभाते करदर्शनम.
खूप छान झालं अदिती. आता आम्हाला
नीरज, एकच मिनिट हा. आपण पुढच्या ह्याला जायच्या आधी आपल्याला अदिती आणि अथर्वनी इतकं सुंदर म्हटलं, तर दोघांना तर मी स्पॉटलाइट केलंय. तर अथर्व, तू कोणाचं स्तोत्र म्हटलंस रे, तुला कळलं का?
गणपती स्तोत्र.
आणि त्याच्यात काय काय आलं होतं तुला माहितीये? काय म्हटलंस तू, त्याचा अर्थ माहितीये?
नाही.
अरे अच्छा, पण मग आता त्याचा अर्थ नक्की पुढच्या वेळेस विचारून ठेव बरं का आई बाबांना, आणि नाहीतर मग मला फोन कर काय होतं. पण त्याच्यात एक गमतीचा भाग असा होता की गणपती बाप्पाची त्याच्यात कितीतरी नावं आली आहेत. मग शोधून काढ तुला जमलं तर, कुठली कुठली नावं आली आहेत त्याच्यात, हो की नाही? आणि गणपती बसले होते का घरी तुमच्या?
हो.
हो की नाही? मग तेव्हा रोज म्हणायचंस का?
हो.
म्हणायचं ना?
रात्री म्हणतो जेवणाच्या आधी.
हा, रात्री जेवणानंतर म्हणायचं, बरोबर. संध्याकाळी म्हणायचं स्तोत्र आहे. आणि मग त्यांनी काय मिळतं आपल्याला? गणपती बाप्पा आपल्याला चांगली बुद्धी देतो, हो की नाही?
मी पण म्हणते.
हं. तू पण म्हणते ना? Very nice. आणि तू कुठलं म्हटलंस ग? अदिती?
कराग्रे.
कराग्रे वसते लक्ष्मी ना? आणि तू असं काहीतरी हाताकडे बघून म्हंटल, मला कळलं नाही. मग हाताकडे बघून का म्हंटलस तू?
हाताकडेच बघून म्हणायचं असतं.
हो, कसं काय हाताकडे बघून? हातामध्ये काय आहे? कराग्रे वसते लक्ष्मी.
हे लक्ष्मी आहे.
लक्ष्मी आहे, बरोबर. का लक्ष्मी आहे माहिती आहे हातामध्ये?
हं.
नाही माहिती? सगळी कामं आपण कशाच्या माध्यमातून करतो? हात वापरतो की नाही सगळ्याला?
हा.
मग जर खूप चांगलं काम केलं तर लक्ष्मी देवी आपल्यावरती काय होते?
हं.
प्रसन्न होते.
हा.
म्हणून असं हातामध्ये माणसाच्या लक्ष्मी देवीचा वास आहे, म्हणजे ती राहते, अशी भावना मनामध्ये घेऊन म्हणायचं सकाळी उठल्या उठल्या, म्हणजे हे देवी आम्हाला तू चांगली बुद्धी दे आणि सर्व आम्ही जे काही काम करतो, आम्ही अभ्यास करतो, खेळतो किंवा काय जे करतो, आई-बाबांना मदत करतो, ते सगळं आमच्याकडनं अतिशय छान पद्धतीने घडू दे.
हं.
आणि मग असं म्हणल्यानंतर ती आपल्याला आशीर्वाद देते. आणि म्हणून कराग्रे वसते लक्ष्मी. आणि त्याबरोबर आपण गोविंद म्हणजे कृष्ण बाप्पाचे पण प्रार्थना करतो, हो की नाही? छान, व्हेरी नाईस.
हो.
आता रोज तुम्ही म्हणत जा बरं का असंच.
हो.
मस्त.